WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
आरळे येथील बांधकाम कामगारांना गृहउपयोगी साहित्याचे वाटप. आरळे ग्रामपंचायत पटांगणात निर्माण सामाजिक संस्थेच्या माध्यमातून कामगार कल्याण मंडळाकडील नोंदीत कामगारास गृहोपयोगी संचाचे वाटप करण्यात आले. शासनाच्या विविध योजनांचा लाभ आरळे गावामध्ये निर्माण संस्थेच्या शाखेच्या माध्यमातून सामान्य जनतेपर्यंत पोहोचवला आहे. कामगार कल्याणाच्या सर्व योजनांचा लाभ लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी संस्था कटिबद्ध असल्याची ग्वाही जयदीप पाटील यांनी दिली. महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी कार्य कार्य करत बांधकाम कामगारांच्या आरोग्य योजना संजीवनी हॉस्पिटलमार्फत देणार असल्याचे डॉक्टर स्वाती पाटील यांनी यावेळी सांगितले. या प्रसंगी अमर पाटील मराठा महासंघ व संतोष गायकवाड माजी सरपंच, आनंद प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर अभिजित घाटगे, के बी तात्या व पोलीस पाटील यांनी आपली मनोगत व्यक्त केली. तसेच मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर स्वाती पाटील, जयदीप पाटील, यशवंत मोरे, तेजस्विनी नाईक, अनिकेत पाटील, शंकर राठोड, वैष्णवी पाटील, धनुत्री शिंदे, स्नेहल पाटील, सौ दीपाली अभिजित पाटील, सौ कांबळे ताई, येवलूज ग्रामपंचायत सदस्य शब्बीर भैया, शरद दाभाडे, बंडा लोहार, संतोष लांबे व सर्व बांधकाम कामगार उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत आरळे निर्माण शाखेचे अभिजित पाटील यांनी केले, तर कार्यक्रमाचे आभार प्रताप पवार यांनी मानले. वाराणसीसाठी प्रकाश कांबळे, वाठार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.